नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी सर्दी असो, खोकला असो किंवा ताप आलेला असो, यावर अत्यंत साधा आणि सोपा असा काढा तयार करून दाखवणार आहे, ज्यामुळे सहजतेने हा त्रास निघून जातो आणि या त्रासापासून तर सुटका होतेच, परंतु दिवसभर आपल्याला फ्रेश देखील वाटते, शरीरात उत्साह देखील निर्माण होतो. आणि जर तुम्ही कंटिन्यू या काढ्याचा वापर केला तर यामुळे शरीराचे वजन देखील कमी होते, पचनशक्ती जे आहे ते बळकट होऊन पोटांचे विकार देखील बरे होतात. तर यासाठी येथे मी दोन ग्लास भरून पाणी घेतले आहे. तर याप्रमाणे पाण्याला छान उकळी आली की आपल्याला आल्याचा एक छोटासा तुकडा घेऊन हा किसून घ्यायचा आहे किंवा कुटून यामध्ये टाकून द्या. आणि येथे मी तुळशीची पाने घेतली आहेत. तुळशीची पाने ही मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत. व साध्या पाण्याने स्वच्छ धुवून यामध्ये टाकून द्या. साधारण आठ ते दहा तुळशीची पाने व गवती चहा, गवती चहा देखील मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून यामध्ये टाका. व पाव चमचा भरून ज्येष्ठमध पावडर यामध्ये टाकायची आहे. ज्येष्ठमध पावडर आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळून जाते. व ज्येष्ठमधामुळे आपले जे दुखणे आहे हे देखील बरे होते, तसेच सर्दी खोकल्याचा त्रास निघून जातो. शरीर हे अगदी सुंदर आणि स्वच्छ राहण्यास देखील यामुळे मदत होते. म्हणून इथे आपण ज्येष्ठमधाची पावडर वापरली आहे. आणि हो, आयत्या वेळी जर आपल्याकडे ज्येष्ठमध पावडर नसेल तर याऐवजी आपण हळद पावडर देखील यासाठी वापरू शकतो. अगदी दोन चुटकी काळ्या मिठाची पावडर किंवा सेंधव मीठ यामध्ये टाकायचे आहे. आणि यासाठी साध्या मिठाचा वापर करू नका, तर सेंधव मीठ किंवा काळे मीठ हे यासाठी वापरायचे आहे. एक अगदी छोटासा दालचिनीचा तुकडा यामध्ये थोडासा बारीक करून टाका आणि हे छान उकळवून घ्यायचे आहे. जे आपण पाणी घेतले आहे हे अर्धे व्हायला हवे इतपत आपल्याला हे छान उकळवून घ्यायचे आहे. म्हणजे हे जे पदार्थ आहे या पदार्थांचा अर्क या काढ्यामध्ये छान उतरतो, आपल्याला यापासून पूर्णपणे फायदा होतो. आणि हे छान उकळायला लागले की यामध्ये साधारण दीड चमचा भरून गूळ चिरून टाकायचा आहे व पुन्हा हे छान उकळवून घ्या. हे बघा, हे छान उकळून तयार झाले आहे. एका ग्लासमध्ये साधारण अर्धा लिंबू पिळून घ्या व हा जो काढा आहे हा गरम गरम असताना यामध्ये गाळून घ्यायचा आहे. व ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी दिवसभर जे आपण पाणी पितो ते देखील गरम करून कोमट झाल्यानंतर प्यावे. तसेच हा जो काढा आहे हा काढा देखील गरम गरम असताना लगेचच पिऊन घ्यायचा आहे. यामुळे कितीही भयंकर आपल्याला सर्दी खोकल्याचा त्रास होत असेल तरी देखील हा निघून जातो, ताप निघून जातो व वारंवार हा त्रास पुन्हा होत देखील नाही. परंतु हे पिताना हळुवारपणे गळ्याला छान शेक लागेल याप्रमाणे, ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे घोट घोट करून संपूर्ण काढा सकाळी उपाशीपोटी एक वेळेस पिऊन घ्यायचा आहे व पुन्हा संध्याकाळी ज्यावेळेस आपण चहा पितो त्यावेळेस पुन्हा एक वेळेस हा काढा तयार करून दिवसभरातून दोन वेळेस प्यायचा आहे. म्हणजे यामुळे आपल्याला पूर्णपणे फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. एका दिवसातच तुम्हाला लगेच बरे वाटेल. जास्त त्रास असेल तर तुम्ही हा काढा तीन दिवस देखील पिऊ शकता. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.